नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, lahuji shakti sena malshiras taluka व lahuji samrajy akluj यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अकलूज येथे समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हृदयरोग तज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यामध्ये ग्रामीण भागातील समाज बांधवांना जयंती साजरी करता यावी यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या तेवीस पूर्णाकृती पुतळ्याचे वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना पाच हजार वह्यांचे वाटप, शंभर मुलींच्या नावावर पाच हजार रुपयांची बँकेची ठेव पावती वाटप आणि akluj nagar parishad मधील स्वच्छता विभागातील कष्टकरी श्रमिक महिलांना भरजरी साडीचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक navanath sathe व त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते. यामध्ये shahir rajendra kambale यांनी हृदयरोग तज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांच्यावर हृदयस्पर्शी पोवाडा गायला आहे.
किती वाचवले जीव त्याच जीवाना हे ठाव, आर किती वाचवले जीव त्याच जीवाना हे ठाव, एम के इनामदार त्यांचं नाव. आमच्यासाठी तर आला आला रे आला रे आमचा देव, आला आला रे आला रे आमचा देव, आला आला रे आला रे आमचा देव. किती वाचवले जीव त्याच जीवाना हे ठाव. आणि हे त्यांची काय स्तुती नाही, हे खरं आहे. बापू जरा पुढे रे, माझा मुलगा सुद्धा इथं आलाय. बापू जरा पुढे ये, पुढे ये, पुढे पुढे ये. अण्णासाहेब, हा माझा मुलगा आहे, एमटेक झालाय, I T engineer आहे, पुण्यात I T ला होता. काय म्हणतात ते फूड पॉयझन झालं, पुण्यात पाच दिवस होता ऍडमिट. पुण्यातून इकडे आम्ही आणलं, इलाज होणार, साहेबांच्याकडे ठेवलं त्याला. आमचे सगळे नातेवाईक बोलवायला सांगितले होते, पाहुणे गावळे बोलवा म्हणजे आता संपलेला आहे पोरगा, पण त्याला जीवदान देण्याचं काम माझ्या या देवाने केलं. म्हणून किती वाचवले जीव त्याच जीवाना एक आज किती वाचवले जीव त्यास जीवाना हे ठाव, एम के इनामदार त्यांचं नाव. आले आला रे आला रे आमचा देव. आणि म्हणून कोणातरी माझ्या भगिनीच्या कपाळाचं कुंकू त्यांनी वाचवलेलं आहे. कोणातरी माईचं लेकरू डॉक्टर इनामदार साहेबांच्या मुळे आज बागडते. म्हणून शाहीर काय म्हणत आहे ऐका. किती किती जणांचे जिवंत भाळ, म्हणजे तुमच्या बाळाचं कुंकू या माणसामुळे जिवंत आहे. किती जणांचे जिवंत भाळ, किती किती जणांचे जिवंत भाळ, किती मातांचे किती मातांचे बागडते बाळ, किती मातांचे बागडते बाळ, किती मातांचे बागडते बाळ. आणि म्हणून माझ्या गाण्यात शाहीर तर साहेब बसू शकत नाहीत. म्हणून त्यांचं किती गुण गाव, त्यांचं किती गुण गाव, आमचा आहे जीव भाव. आणि म्हणून डॉक्टर साहेबांचं नाव मनोहर आहे. विठ्ठलाला दोन नाव आपल्याला माहित आहेत, एक विठ्ठल आणि पांडुरंग. पण विठ्ठलाचं तिसरं नाव सुद्धा आहे मनोहर रूप तुझे. विठ्ठलाला तिसरं नाव आहे, आपल्या लक्षात असलं पाहिजे. त्यांचं किती गुण गाव, आमचा आहे जीव बाहो. त्यांचं किती गुण गाव, आमचा आहे जीव भाऊ. पांडुरंगाचं दुसरं नाव. आला आला रे आला रे आला रे आला रे.